सोलापूर जिल्ह्यात पूर्वी बोरीच्या बागा ह्या मोठ्या प्रमाणात होत्या, परंतु अलीकडच्या काळात या बोरीच्या बागा कमी होताना दिसत आहेत. परंतु अशाही परिस्थिती एका शेतकऱ्याने ही बाग टिकवून ठेवलेली आहे आणि यातून अ, लाखो रुपयाचं उत्पन्न देखील घेत आहेत. आपल्यासोबत शेतकरी आहेत, काय सांगाल, काय नाव आपलं आणि ही बोर जी बाग आहे ती किती वर्षापासून आपण सांभाळत आहे?
माझं नाव औदुंबर सौदागर रंधवे, राहणार कोनेरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. माझी एक पाच एकर बाग आहे, एक हजार बोर्ड आहे, पंधरा बाय पंधरावर लागण आहे. माझी बाग आहे सोळा ते सतरा वर्षाची. त्यामुळं पहिले एक बाग लावल्यावर एक आंबट रोप आम्ही लावतो, त्याला कलम भरतो. कलम भरल्यानंतर एक दोन वर्ष कमी उत्पन्न येते. तिथून मग तीन चार वर्षापासून एक हळूहळू एक पाच लाख, सहा लाख, आठ लाख असं होत चाललं आहे. आता आजचा हे दोन हजार पंचवीसला चालू सीझनला आतापर्यंत सतरा ते अठरा लाखाची बोरं झाले, तर आणखीन एक चार पाच लाखाची बोरं होतील. हे बोरीचं कसं झालं आहे, बागा निघायचं कारणीभूत कारण का तर टायमाला स्प्रे घेणे किंवा टायमाला त्याची निगा करणे हे व वेळोवेळी न झाल्यास ते माल कमी ॲव्हरेज पडले की लोक शेतकरी बागा काढतात, त्यामुळं बागाचं प्रमाण कमी झाले. बोरीचं प्रमाण कसं कष्ट जास्त आहे, त्याला घरलिंग असेल, छाटण्या असेल, शेंडा मारणे असेल, ब वरखत शेणखत वगैरे असं म्हणजे कष्ट जास्त घ्यावं लागते. किंवा वेळोवेळी लेबर लेबर अभावी लोकांनी बागा काढले, बाबा लेबर नाही मिळत तर का तर बोरं जर नाही जर आज काढली तर लाल होते, त्याला दोन आणि तीन दिवस ठेवून चालत नाही, रोजच्या रोज मार्केटला बोरं पाठवावं लागते. तेच आम्ही बोरं मार्केटमधून हे बागेतनं पुण्याला पाठवतो आहे. पुण्याचं आडतीचं नाव आहे अरविंद शहा, तिथं पाठवतो आम्ही. इथून आम्ही टेम्पोमध्ये माल पाठवतो. पण आमच्या गावात एक खत दुकान आहे, राजमाता कृषी केंद्र कोन्हेरी, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळे सर्व चालू आहे.
आता ही जी बोर आहे ती कुठल्या प्रकारचं बोर आहे मग मार्केटमध्ये?
हे मार्केटमध्ये आपलं चमेली अधिक उमरान ही दोन जात आहे.
काय कसं किलो जातं आणि कुठल्या मार्केटला विकताय मग पुण्यात?
मार्केट काय तशी चार पाच मार्केट आहे, पण आम्ही पुण्याला जो विकतो ते तर आमचं म्हणजे पहिल्यापासून काय वीसपासून तीसपर्यंत विकतं आहे. साखरेच्या सीझनमध्ये मग साठ रुपये किलो बी जाते, पण सरासरी वीस ते तीस मार्केट राहते. बावीस असेल, चोवीस असेल, अठ्ठावीस असेल, सरासरी वीस ते तीस मार्केट राहते.
आता ह्याच्यावर आबाळा येतं, कधी कधी अवकाळीचा सुद्धा धोका आहे, तर मग काय काळजी घेत?
हो, थोडंफार नुकसान होतंच ना. आभाळ आलं की आवक माला जास्त वाढते, त्यामुळं मार्केट रिवर्स येते, चार पाच रुपये तोटा होतो आहे. पण ती तोटा झालेला साखरेच्या पिरियडमध्ये आमचा भरून निघतो. दहावीस रुपयाने बोर ऐकली की चार पाच रुपये लॉस झाले ती भरून निघतो. त्यामुळे सरासरी बावीस, पंचवीस, तीस हे आम्हाला मार्केट मिळतं.
काय कुठले कुठले रोग असतात, मग काय स्प्रे घेतात?
स्प्रेला काय ह्याला भुरी करप्या का तर भुरी नाही स्प्रे दिला की भुरी पडते आणि आपलं धुकं वगैरे पडलं की फुलं करपत, त्या टायमाला स्प्रे टायमाला करावं लागतो आहे, वेळोवेळी स्प्रे द्यावं लागते ते.
काय शेतकऱ्यांना काय आव्हान कराल?
काय नाही, शेतीशिवाय पर्याय नाही. शेती ही करावंच लागणार आहे. शेती केल्याशिवाय हीच नाही. त्यामुळे शेती करताना आपली व्यवस्थित टायमा टायमाला केलं काहीसुद्धा अडचण येत नाही. आता हे बाजारपेठ आहे, भावाशेवटी क चढ उतार हे होणारच आहे. आपण करत राहायचं, आपण पिकवायचं आहे. शेवटी नशीब आपलं, माल रेट कमी होईल जास्त होईल, आपलं आपण चलत राहायचं पिकवत.
जर पाहिलं तर पूर्वी या सोलापूर जिल्ह्यात बोरीच्या बागा पाहायला मिळायच्या आणि कालांतराने या शहर या जिल्ह्यात ऊसाचं क्षेत्र वाढलं, परंतु मग शेतकरी हळूहळू आपल्या शेतात वेगवेगळे प्रयोग करताना दिसत आहेत. परंतु या शेतकऱ्यांनी आपली बोरीची बाग कायम ठेवत यातून जवळपास सतरा ते अठरा लाख रुपयाचं उत्पन्न घेत आहेत आणि एक शेतकऱ्यांना मार्गदर्शक देखील ठरताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.